Sangmeshvar तालुक्यात वीज पुरवठा करणाऱ्या निवळी वाहिनीमध्ये भर पावसात तांत्रिक बिघाड झाला होता. यावेळी पुराच्या पाण्यामध्ये वेढलेल्या ह्या वीज खांबापर्यंत जाणं मुश्किल बनलं. महावितरण कर्मचाऱ्यांनी पुराच्या पाण्यातून पोहत जात पिन इन्सुलेटर आणि इतर दुरुस्ती करत या वीज वाहिनीची दुरुस्ती केली.
हा व्हिडिओ काढतो.
यामुळे Sangmeshvar तालुक्याला वीज पुरवठा करणारी पर्यायी वाहिनी दुरुस्त झाल्यानं ग्राहकांना दिलासा मिळाला.
हे काय, हा काय चालू आहे?
ए पुढे हे आहे बघ.
महावितरणच्या Sangmeshvar उपकेंद्राला निवळी आणि आरवली अशा दोन उपकेंद्रामधून तेहतीस केव्ही उच्चदाब वाहिनीद्वारे वीज पुरवठा केला जातो.
टाके दोन कोंबडा आधी फोडून. वर वरती वर वरती
या वीज वाहिनीवरून Sangmeshvar उपकेंद्रासह देवरुख, साडवली आणि साखरपा अशी इतर तीन उपकेंद्र आहेत. सतरा ऑगस्ट रोजी रात्री निवळी आणि आरवली या दोन्ही लाईनवर बिघाड होऊन वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे चारही उपकेंद्र आणि उपकेंद्रातील सर्व वीज ग्राहक हे अंधारात गेले होते. अथक प्रयत्नानंतर अठरा ऑगस्ट रोजी आरवली उपकेंद्रातून येणारी वाहिनी दुरुस्त करून वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. आरवली वाहिनी सणासुदीला पुन्हा बंद पडली तर पुन्हा तालुका अंधारात जाणार असल्यानं, बोट उपलब्ध होण्यास वेळ लागणार असल्यानं महावितरणच्या मित्रांनी स्वतःच खोल पाण्यामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला.
ते तीच राहणार योजना. ट्रॅक ट्रॅक गेला होता.
नदीचं खोल पात्र, सततचा पाऊस, नदी प्रवाहाचा प्रचंड वेग यामुळे हे काम प्रचंड धोकादायक होतं. परंतु महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी हा धोका पत्करला. रस्सीच्या साह्यानं खोल पात्रामध्ये उतरून पुन्हा पोलवर चढून भर पावसामध्ये पिन इन्सुलेटर बदलला आणि संपूर्ण वाहिनीला पुन्हा पेट्रोलिंग करून पूर्ण निवळी वाहिनी सुरू करण्यात आली.
तुला अरे तुला कळत नाही बा, माझ्या मोबाईल असा पाण्यात जातोय आपण.
त्यामुळे तालुक्यातील असणारी पर्यायी वाहिनी अखंडित वीज पुरवठ्यासाठी पूर्ववत करण्यात आली. महावितरणच्या ह्या कामामुळे तालुक्यामधून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होऊ लागलाय.
खोलून बघ जरा. असा बाबा काय माणूस आहे म्हणतो येतो मी.
Kokan katta news, Sangmeshvar, Ratnagiri.
तुझा माणूस तुझा माणूस येतानाच नाही लांब मी पण फोटो काढला बघितला तर नाही होत.
पण नाही ते. हम्म.
आता हे करून घ्या.
हम्म.
हा पकडा पकडा, तुम्ही उरका लवकर आणि या. कॅच घे म्हणा, कॅच घे.